दिवा येथे अनधिकृत इमारतींवर महापालिकेची कारवाई सुरू. माननीय उच्च न्यायालयात दाखल असलेल्या याचिका क्रमांक चार हजार एकावन्न दोन हजार तेवीस मधील दिवा प्रभाग समिती क्षेत्रातील एकूण दहा इमारतीपैकी तीन इमारती पूर्णपणे यापूर्वीच निष्कासित करण्यात आल्या होत्या. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे उर्वरित सात इमारतीपैकी सोमवारी दोन इमारतींवर कारवाई करण्यात आली. ठाणे महापालिकेने पोलीस बंदोबस्तात ही कारवाई सुरू केली आहे. आतापर्यंत या कारवाईमध्ये दोन्ही इमारती रिक्त करण्यात आल्या. तेथील व्यावसायिक गाळे तोडण्यात आले. तसेच सर्व सदनिकांचे दरवाजे तोडण्यात आले आहेत. उर्वरित इमारतींवर देखील निष्कासनाची कारवाई सुरू राहणार असल्याची माहिती उपायुक्त अतिक्रमण उमेश बिरारी यांनी दिली. या कारवाईस अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, महापालिका उपायुक्त उमेश बिरारी, परिमंडळ उपायुक्त सचिन सांगळे, दिनेश तायडे, दिवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त शिवप्रसाद नागरगोजे, सहाय्यक आयुक्त महेश जामनेर, सोनल काळे, सोमनाथ बनसोडे, विजय कावळे, गणेश चौधरी, सोपान भाईक आदी उपस्थित होते. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily two point zero हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.